You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
भाजपा आमदारांची दादागिरी, शिंदे गटाच्या शहर प्रमुखावर पोलीस ठाण्यातच गोळीबार. भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या खाजगी अंगरक्षकाने कल्याण शहर पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये गोळीबार झाल्याची माहिती समोर आली असून भाजप आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. यावेळी कल्याण पूर्व भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या खाजगी अंगरक्षकाने शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर 6 गोळ्या झाडल्या. यामध्ये महेश गायकवाड यांना 2 गोळ्या लागल्या आहेत. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून गणपत गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गणपत गायकवाड यांच्या अंगरक्षकाने महेश गायकवाड यांच्यावर 6 गोळ्या झाडल्या. या दोघांमध्ये फार जुना वाद होता. हा वाद मिटवण्यासाठी हे दोघेही लाईन पोलीस ठाण्यात आले होते. यावेळी कार्यकर्ते अंगरक्षक देखील होते. मात्र पोलीस ठाण्यात गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यात बाचाबाची झाली. यावेळी गणपत गायकवाड यांच्या खाजगी अंगरक्षकाने आपली बंदूक काढली आणि 6 गोळ्या झाडल्या. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसमोरच या गोळ्या झाडल्या. 2 गोळ्या महेश गायकवाड यांना लागल्या तर 2 गोळ्या अंगरक्षकांना लागल्या अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. सध्या महेश गायकवाड यांना एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.